कुठं आता हिरवागार दिसन ते असं.
हे बघा पूर्ण आभाळ, म्हणजे इतका आभाळ आहे ना, रात्री येऊ शकतो पाऊस, भरोसाच नाही. हे बघा किती अंधार पडलाय. हे आमचा बाळेश्वरचा डोंगर आहे. पावसाशिवाय मजा नाही. तुम्ही जमिनीतून किती पण पाणी द्या, भुई पाणी, तर झाडं हे व्यवस्थित फुलणार पण नाही. पण निसर्ग राजा जर थोडा जरी बहरला तर किती छान बहर आलाय बघा. झाडं पूर्ण असं हिरवगार झालंय डोंगर आमचा, म्हणजे पूर्ण शेतच हिरवगार.
लगेच मोजायची ना म्हणे उद्या कुठं करतो मग?
आज ऊसाची लागण चालू केली आहे. दोनशे पासष्ट हे ऊसाचं बियाणं आणलंय आणि याला चार फुटी सरी पाडली आहे. पाच फुटी पण चार फुटी मापत होते आणि दोनशे पासष्ट ऊसाला जास्त फुटवा वगैरे जास्त असतो. नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे आजच्या तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज शेतामध्ये आपली ऊसाची लागण चालू आहे. तर हे बघा दोनशे पासष्ट ऊसाचं बियाणं आणलं. ह्या वर्षी आपल्या इथं ऊसाचं बियाणं नव्हतं, तर त्याच्यामुळं बाहेरून आणलं बियाणं. म्हणजे आमचे भावकीतलेच ते, तर त्यांच्या बाहेर गावावरून आणलं बियाणं. बाहेर देशातले आहे का? होय, पाकिस्तानचे आहे का अमेरिकेचे? नाही ना. जेव्हा ऊसाचं पेमेंट येईल तेव्हा लगेच, जेव्हा ऊसाचं पेमेंट येईल तेव्हा लगेच देईल ऊस.
हा? बरं लगेच येऊ तो ऊसाचं पेमेंट आल्यावरती पण देशील ना?
हा देईल ना.
हा?
आता डायरेक्ट याच्यामध्ये कळालं ना देणार आहे म्हणून.
हा.
हा
पण एक कर ना मग, पाच वाडी आण आणि इथं गणपती कर.
हा गणपती केला नव्हता अजून तुम्ही?
कुठं गेला तो नवरा गेला जसा पाणी आणायला तसा.
आमच्या गावातले कामगार एवढे प्रामाणिक आहे. वरून पाऊस चालू होता, तुम्ही आभाळ पण बघू शकता, भरपूर आभाळ होतं आणि पाऊस पण चालू होता. तर त्यांनी पावसामध्ये बरंच म्हणजे निम्म वावर बेन आणून पसरवलं. आता नंतर आता एवढा पाऊस उघडलाय, पंधरा मिनिटं झाले पाऊस उघडून समजा. आपली ही लागण सगळी तीस गुंठे आहे, म्हणजे एवढंच वावर करायचं आहे, खालच्या वावरात तसंच ठेवायचं आहे. तर तीस गुंठे लागण करायचं सध्याला, कारण मग दुसऱ्या वावरात बियाण्यासाठी त्याच्यामुळे ऊस करायचा आहे, नाहीतर इथं मग मका करायची ते आपल्याला. काय म्हणलंय? नाही का?
कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही श्री गणेशापासून होत असते. तर इथं पण श्री गणेशाची स्थापना, ते पाच वाडे घेतले आणि एक दगड म्हणून गणपती स्थापना करायची. गड्यांची पुढं लागण चालू आहे. आम्ही मका टाकायला आलोय. सरी लावल्यानंतर आहे ना पुढं मग मेहनत करायला थोडंसं जड जातं, त्याच्यामुळं मका सरीमध्येच टाकायची, जेणेकरून त्याच्यावरून माती पण ओढता येईल. मग मेहनतीला जास्त काय काय अडचण येणार नाही. आपण वारमाला जर लावली तर मेहनत करायला जास्त अडचण येते. त्याच्यामुळे बघूया वर्षी करू राहिलो आता जमतंय का काय. जमल ना, जमल ना.
हा सात तिला काय ठेवली होती? एवढी एक राहिली मग आता तिला खांडायचं तुमची काय करायचं म्हणल्यावर मग
कांदा झाला असता ना.
नाही नाही, राहू दे.
आता रो होय बियाणं किती लांब जायचं, एवढं लांब परवडतं का?
हा
एवढं लांब परवडतं?
मोटरसायकल झाला असतं मग नाही नाही, वजन राहत मोटरसायकल नाही.
हा
सोमा किती घे? मला एक तीन चारशे रुपये लागेल.
मग गाडीवर जा ना, काय उगाच हे करता आम्हाला.
आमच्या गाडी गाडी अं, शंभर शंभर रुपयाच्या. हा? सगळ्या मिळून शंभर ना. हा, बापू.
गुरुवार देऊ किशोर त्याला म्हणा.
सगळ्या मिळून म्हणजे मोटर
आता नेमकं थोडंसं बियाणं कमी पडलंय ऊसाचं, सात मुळ्या कमी पडलाय फक्त, त्याच्यासाठी बियाणं आणायला जावं लागणार आहे. तर संध्याकाळचे पाच वाजले, आजम पण झाले आता. तर सव्वा पाच वाजले, तर आमच्याकडे आजम सव्वा पाचला होत असते, तर सव्वा पाच वाजले तर आणि सगळे चालू आहे त्यांचं की सगळेजण जायचे आणायला की गाडीवर आणायचं बियाणं की गाडी लावायची, तेच चालू आहे त्यांचं.
तुम्ही दोघ आहे ना तिला लागा. हा बरं का, किती वाजेपर्यंत येतात?
संध्या संध्याकाळ दाटू राहिली का?
नाही.
हा.
बर का तुझी नाही दाटू राहिली हे नव्वद गाड्याने.
काय हा का? बस बस झाली का? पहिले ऊसाचं लागण्याच्या वेळेस पाण्यापुढं मग बेणं दाबायचे, तर आता असं नाही करत, कारण पाण्यापुढं जर बेणं दाबलं तर काही काही टिपरे जास्त क- खोलपर्यंत जातात. आणि आता आहे ना कुदळी ना माती लुट राहिली टिपरावरती, म्हणजे एकसारखं वरच राहत जास्त करून खाली काही जात नाही. पाण्याच्या जास्त असलं जास्त खोल जातं आणि जमिनी भुसभुशीत असते तेव्हा त्याच्यामुळे जास्त खोलवर जातो टिपरं आणि उगायला, त्यामुळे टिपरं काही काही फेल पण जातो, उगत पण नव्हते. तर तिने ही आयडिया केली, भारी आयडिया, म्हणजे दोन तीन वर्षापासून असंच करतात आमच्याकडं. तर हे बघा असं टिपरं ठेवल्यानंतर मग वरून कुदळी ते फक्त माती लोटायची.
यांच्यातले काही जण बेन आणायला गेले, बेन कमी पडलं मग बेन आणायला गेले. आणि हे दोघं जण माती लुटून राहिले. इथं गणपती, आपला गणपती राया. पाण्यापुढं दाबायचं म्हटल्यानंतर तर टिपूर जास्त खोलवर जायचं, त्याच्यामुळे हे पद्धत भारी. आणि आम्ही मका हे बघा अशी टाकली, थोड्याशाच अंतरावरती आहे. अशी जर असली तर मेहनतीला जास्त काय अडचण येत नाही, म्हणून अशीच मका टाकली. नाही तर पूर्ण सरी सरी लावली असती तर बैल वगैरे मेहनत करायला अडचण येते. बैल पुन्हा खादणी करायची असेल तर. आवंचं चालू आहे पाहणी करायचं काम. आज दिवसभर पाऊस चालू होता, बारीक बारीक बारीक. आताशी कुठं तर सुद्धा कडेला दिसत पांढरा, त्या सूर्य चमकतंय थोडा थोडा ना. दिवसभर पाऊस होता आज. पावसाशिवाय माझ्या थोडी आहे, कारण पाऊस नव्हता तोपर्यंत तुम्हाला मी बऱ्याच या वावरातले व्हिडिओ काढलेले दाखवलेले. तर पूर्ण असं वाळवट पूर्ण वाळले ते झाडं वगैरे, ते बघू शकता किती छान असे झाडं आपले हिरवेगार झाले. अजून जर पाऊस पडला तर भाद्र याच्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये इतकं छान असतं का बस. आमच्या गावचा सप्ताह पण भरतो इथं, खूप म्हणजे खूप भारी असतं. आणि उभ्याने मका टाकायची म्हटले तर सोपं जातं नाही का. तर तिथं चालू आहे तारडे मामांचे दोघं जण टाकून राहिले, मी बसले होते थोड्या वेळ, पाणी प्यायचं तेव्हा बसले होते. तर म्हटलं तुम चला तुमचं पण शेअर करू की बरेच जण वाटतं शेतामध्ये काम करत नाही तर करावंच लागतं बाबा नो, असं थोडी आहे, काम नाही केलं तर आपल्याला देणार कोण आहे तर नाही का. चला आता टाकते मका याच्यामध्ये घेतलं डब्यात बी. आणि उभ्याने आत्ता आलो होतो आम्ही, अर्धा एक, एक तास झाला असेल तरी झालंय, थोडंसं राहिलंय.
आता मका लावायची झाली आमची, थोडीशी राहिली, सहा सात साऱ्या राहिल्या. तर आता ते टिपरं टाकल्यानंतरच लावावं लागन, कारण आता जर टा लावलं बीत मकाचं बी जर टाकलं तर ते ऊसाच्या अडचण झाकून जायते, उगवायला थोडीशी अडचण येईल त्याच्यामुळं. तर संध्याकाळचे सात वाजले, किती वाजले? सात वाजले असतील, सात वाजले. तर आता आम्ही मी चालले घरी, आता ते थांबणार आहे कारण ते बेण्यावाले काय अजून आलेच नाही, म्हणजे बेणे घेऊन नाही आले अजून ते, तर ते येऊ राहिले अजून. मी चालले घरी, हे थांबतील आता, हे तारडे दोघं थांबतील. ते बियाणं म्हणजे पूर्ण लागण करूनच घरी जातील. पाच सहा जण असल्यानं वेळ नाही लागणार, कारण ते कुदळीनाच टिपरावरती माती लूट राहिले, त्याच्यामुळं नाही अडचण. आणि पावसाचे दिवस आहे, त्याच्यामुळे पाणी द्यायची पण गरज नाही. वरून बघू शकता इतकं आभाळ आहे, भरपूर पूर्ण आभाळ असं भरून आलेलं आहे, तर खूप आभाळ आहे. आणि आज दुपारपर्यंत पाऊस चालू होता, म्हणजे चार वाजेपर्यंत पाऊस चालूच होता आज. आज ऊन हे विशेष नव्हतं का ऊन पडलंय म्हणून थोडंफार, पण दिवसभर पाऊस चालू होता, त्याच्यामुळे वावर जास्त चिखल आहे. आणि परवा इतका पाऊस झाला होता म्हणजे साऱ्या पूर्ण वावर हे पूर्ण म्हणजे पूर्ण फुल वावर भरलं होतं, त्याच्यामुळं लागण करायला थोडासा उशीर झाला. तर आज होऊन जाईल. आणि रात्री पाऊस आला तर सोन्या पिवळं होईल. पाणी द्यायचं आहे तर आणि जास्त करून वाचल. जमीन जरी पूर्ण ओली असली तरी पण पाणी द्यावंच लागेल, त्याच्यामुळं आज नाही दिलं तर दोन दिवसांनी द्यावंच लागेल. तर पाऊस आला तर भारी काम होईल, हाय ना मिस्टर? हां बरोबर ना? नाही तुम्ही जास्त रॉयल शेतकरी आहे, आम्ही नाही एवढे. <laughs>
मूर्ख आहे.
आज थोडी आहे. आता प्रत्येक व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसतच नाही मी काम करताना आले म्हणजे मी थोडीच व्हिडिओ काढत बसते. व्हिडिओ व्हिडिओ पण होतं माझा आणि शेतातलं काम पण होतं, दोन्ही पण माझे काम होत असतात. तर चला जाते आता घरी. सर्वांना गुड नाईट. कारण आता अंधार तर पडलेलाच आहे, मोबाईल वाटतच तुम्हाला उजेड आहे. झालंय. हा जास्त ओला आहे त्याच्यामुळे बियाणं भारी फुटं नाही.
तुम्हाला म्हणलं होतं सतरा काय सतरा काय नाही टाकलं
खाली गेला असता नाही.
कशा मातीत गेला असता ना, मग त्याच्या तिथं खालून गेला.
हे बघा ते आता नारळ पडला तर नारळांचे इथं नारळ झाड आहे आपले. पहिले काही नारळ काढून नेले तर पण एक नारळ पडलं ते खालच्या नारळाचं, तर ते नारळ आणलंय. चला म्हटलं आपली देवपूजा पण होईल. एवढ्या साऱ्या राहिल्या, नऊ साऱ्या राहिल्या सगळ्या. तिथं मध्ये विहीर आहे त्याच्यामुळे नऊ साऱ्या राहिल्या. थोड्या तीन चार साऱ्या आडा गेल्यात नाही का म्हणजे, तर सहा सात मुळे लागतील, तेवढ्यासाठी जावं लागलंय आता. चला आता झाली संध्याकाळची सुट्टी माझी, मी चालले घरी. मिस्टर आहे अजून वावरात, कारण अजून खुडी लागण राहिली तर चला म्हटलं चला तेवढा थोडासा हातभार पण लागतो. हे दुसऱ्यांच्या वावर ना, तुम्ही म्हणता ना आमचं वावर की काय, तरी आहे दुसऱ्याच्या वावर, मी मधून चालले घरी, कारण त्यांना यायला भरपूर वेळ होता. तर चला म्हटलं. पक्ष्यांचं किती छान किलबिलाट ऐकू येत असेल ना तुम्हाला. संध्याकाळ झालं की घरी जावं वाटत नाही, इथंच थांबावं वाटतं, पण घराकडे पण ओढ लागते ना हो. सगळ्यांची इथं बाजऱ्या वगैरे पेरून झाल्या, तर आपली पण बाजरी पेरली आहे.
झाली आपली ऊसच लाग. खूप दिवस चालू होतं ऊसच लागण करायची करायची, तर झाली आता. ऊन पण मग जास्त होतं ना, उन्हामुळे आहे ना व्यवस्थित लागणी नाही येत नाही का, उन्हाने डोळे पण जळतात आणि पाण्याची पण कमतरता जास्त भासती, त्याच्यामुळे नव्हती केली. तर आता पाऊस पण झाले पाच सहा पाच सहा पाऊस चांगले झालेत आम्हाला, तर त्याच्यामुळे मग आता लागण करायला घेतली. तर होईल पावसात कुठला कुठला पण पीक छान येतं आणि पावसाळ्यात गवताला पण खूप जोर असतो, जास्त करून गवत जास्त भारी येत असतं. तर चला आता जातो घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.